आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कुंभा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कुंभा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
हात वर करा, तुम्हाला देवी पावन झालेली आहे.
आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
धन्यवाद. वहिनी, आपण पुढे यायचं, आपलं नाव सांगायचं या ठिकाणी.
सुमन डांगे.
हा?
सुमन डांगे.
एक लक्षात ठेवा, रोज तुम्ही टिकल्या लावता त्यावेळेला मात्र काय वाटत नाही, नाही थोडंसं जास्त लावायला सांगितलं तुमच्याच कपाळावरती हे खेळाच्या निमित्ताने. मगाशी आजींनी कसा आनंद लुटला. ओके, बरोबर झालाय असेल कदाचित, पण तुमच्यासाठी मुद्दा म्हणून आणला हा. या वहिनी विजेते झालेल्या आहेत या राऊंड मधून, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आपण सर्वांनी टिकल्या हळूच काढल्या तरी चालतील.
Thank you.
To three कमा. हात लावायचा नाही परत, हात लावायचा नाही परत. आउट झाला तुम्ही. हात लावायचा नाही, हात लावला की आउट, बॉल पडला की आउट, आउट झाला, आउट. आजी बॉल हवेत उडाला पाहिजे, उडवायचा, वर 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 उडला पाहिजे आजी.
आंखों से वार कर देना, सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना. ये कोई ये महीना पिंजरा बनाया सोने का.
सर्व बहिणींचं मनापासून अभिनंदन. या बहिणीने अतिशय सुरेख, बहिणींचं नाव
सारिका विजय वेल्हाळ. वेल्हाळ सारिका.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.